Gelusil MPS हे औषध पोटासंबंधी त्रास कमी करण्यासाठी वापरले जाणारे अँटॅसिड व अँटॅगॅस औषध आहे. जेलोसिलचे औषध पोटातील गॅस, अपचन, amlpitt, asidity आणि potdukhi या त्रासांवर उपायकारक आहे. जेलोसिलमध्ये प्रामुख्याने तीन घटक आढळतात. मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड हे आम्ल कमी करते, तसेच ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड हे आम्ल कमी करण्यास मदत करते. सिमेथिकॉन MPS हे पोटातील गॅसचे बुडबुडे फोडून गॅस कमी करते. Jelosil हे औषध जेवणानंतर घेणे फायदेशीर ठरते. त्याचप्रमाणे Jelosil बाटलीत हलवून मगच वापर करणे गरजेचे आहे. जेलोसिलमुळे कधी त्रास देखील होऊ शकतो, जसे की हलक्या प्रमाणात जुलाब होणे, तोंड कोरडे पडणे, मळमळ होणे. त्यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच Jelosil घेणे फायदेशीर ठरेल.